आय, काजू बदाम काय आहेस?
उमरावनं खाली बस. अरे मुलं, तुला शाळेत चांगले मार्क पडले नाहीत का, म्हणून म्हटलं जरा खीर करूया. अरे खीरेतलं काढून देते तुला. हा, काजू काजू हे घे, खा जा.
हा.
इजा, ते दळप करून ठेवलंय बघ तिथं, ते तेवढं टाक जा गिरणीत दळायला.
आय, आज पप्पा घरात आहेत, मी तुझी सायकल घेऊन जातो की, पाडत नाही.
जा. अरे दळप तर घेऊन जा की, कुठं वर तोंड करून चाललायस?
आई शपथ. चायला चपल्याला पण आत्ताच तोडायचं होतं. ओ काकू, एवढा आहे दळून ठेवायला सांगितले.
इजा.
हां.
अरे तुझी जरा गृहपाठाची वही दे की, उद्या लगेच पूर्ण करून देतो. अरे छड्या खायला लागतात रे.
हा हा, देतो देतो. ओ काकू, दळून ठेवा, मी परत येतो.